डॉक्टर सुजित मिणचेकर फौंडेशनतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस श्री अशोक भोसले सरांना जाहीर. शिक्षण क्षेत्रात कला आणि सृजनशीलतेद्वारे विद्यार्थ्यांमध्ये मूल्यसंवर्धन आणि सामाजिक भान निर्माण करणाऱ्या श्री अशोक शामराव भोसले, कला शिक्षक, पायोनियर हायस्कूल, अतिग्रे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांची आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस या सन्मानासाठी निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशन, हातकणंगले यांच्या वतीनं दिला जातो. निवड समितीने त्यांच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव करत अधिकृत निवडीचं पत्र प्रदान केलं. या निवडीमुळे हातकणंगले तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्रात गौरवाची भर पडली आहे. श्री भोसले सर गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांमध्ये कलात्मक अभिव्यक्ती, सृजनशील दृष्टिकोन आणि नैतिक मूल्ये रुजवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. त्यांनी घेतलेल्या उपक्रमांमुळे शाळेला जिल्हा व राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये मान्यताही मिळाली आहेत. या निवडीची बातमी समजताच विविध शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि पत्रकारितेतील क्षेत्रामधून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सोशल मीडियावरून शुभेच्छांचा ओघ सुरू असून अनेक मान्यवरांनी त्यांचे कौतुक केलं आहे. डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशन शिक्षण, समाजकार्य आणि नवउपक्रमशीलतेला प्रोत्साहन देणारे कार्य गेल्या काही वर्षापासून सातत्याने करत आहेत. अशा संस्थेकडून मिळालेला हा पुरस्कार भोसले सरांच्या कार्याची उजळणी करणारा आणि प्रेरणादायी ठरत आहे. श्री अशोक भोसले सरांना आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. या सर्व बातमीचा आढावा घेतलाय हिरकणी न्यूजचे उपसंपादक जावेद दबडे यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.